Audio Jungle. Audio Jungle.
आज एक जुलै, चौदा जुलै अमरावती येथे विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि हे अमरावती येथे
जिल्हा कार्यकारिणीच्या निवडीकरता
जिल्हा कार्यकारिणीच्या निवडीकरता संघटनेचे सर्व पदाधिकारी ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि <clears throat> भगवान बुद्ध आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून या परिषदे या परिषदेची सुरुवात होत आहे. स्थानिक संघमित्रा वसतिगृहामध्ये बाबूजी ताजने सभागृहात या परिषदेची सुरुवात होत आहे आणि समस्त पदाधिकारी समितीचे ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर आता आपण
गुड, सावधान, सल्यूट करायचं आहे सर्वांना.
वंदनीय.
गुड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी को जनरल सल्यूट सलामी देगी, अभिवादन करेगी. जनरल सल्यूट, सल्यूट. जय भीम, जय भीम, जय भीम. जय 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 संविधान जय है, बलिदान अमर शहीदों का, भारत के वीरों का, मातृभूमि के लिए जिन्होंने खून पसीना बहाया, देश के खातिर हो गए कुर्बान, मौत को गले लगाया, उनके ही त्याग का फल है, खुशियों से भरा हर पल है, भाईचारा प्यार बढ़ाता, महापुरुषों के बलिदान से मंगल ये दिन आया, न्याय स्वतंत्र समता बंधुता संविधान से पाया, उनके ही त्याग का फल है, खुशियों से भरा हर पल है, भाईचारा प्यार बढ़ाता. जय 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 संविधान, जय है बलिदान अमर शहीदों का. जय है जय जवान, जय है जय किसान, जय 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 है संविधान. प्रबुद्ध भारत की प्रबुद्ध भारत की भारतीय संविधान की आराम से हात जोडायचा आहे.
जय. जय. जय.
या ठिकाणी आम्ही सहा वाजताचा टाईम दिलेला आहे आणि सहा वाजेपर्यंत आम्हा सर्वांना आम्हाला त्या ठिकाणी पोहोचणे आहे. तेव्हा या ठिकाणी जास्त विलंब न करता आमच्या या विदर्भ शाहीर कलावंत परिषदेचे जे केंद्रीय अध्यक्ष आहे या ठिकाणी सन्माननीय मनीषजी भिवगडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं अध्यक्षीय भाषण सुरुवात करावी, आम्हा कलावंतांना आपली माहिती द्यावी.
सर्व थोर महात्म्यांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी गोरगरिबांच्या रक्षणासाठी हाती तलवार घेतली, ज्यांनी गोरगरिबासाठी लढा धरला असे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे ज्यांनी समतेचा संदेश दिला आणि आपल्या लेखणीतून दाखवून दिलं असे विद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होतो. विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे संस्थापक स्वर्गीय गुलाबरावजी टेंभुर्णे, त्याचप्रमाणे स्वर्गीय धरमदासजी भिवगडे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. माझ्या आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित माझे मोठे बंधू विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे केंद्रीय कार्य अध्यक्ष अलंकारभाऊ टेंभुर्णे, त्याचप्रमाणे सरचिटणीस अरुण भाऊ, त्याचप्रमाणे कार्यक्रमात आमचे प्रचार आणि प्रसार हे खूप कलेच्या कलेमध्ये हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याचं जे धोरण हातात घेतलेलं आहे आमचे युवराज भाऊ, जगताप भाऊ, त्यानंतर आमचे सहारेजी, आमच्या महिला प्रतिनिधी मायाताई, संगीताताई, रामटेकेजी, उपस्थित असलेले संपूर्ण माझे कलावंत बंधू आणि भगिनींनो, बरीचशी माहिती तुम्हाला माझ्या मोठ्या भावांनी सांगितलेली आहे. माझे काही प्रश्न तुम्हाला म्हणजे विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला विचारायचे आहे की आज आपण इथे मीटिंग घेतलेली आहे ती का बरं, की याच्यासाठी की कुठे ना कुठे कलावंतांना त्यांचा हक्क व न्याय मिळवण्यासाठी कला तुम्ही सादर करता आणि उत्कृष्ट करता, त्यात काहीच दोर आहे नाही, म्हणजे दो मतच नाही. पण झालं असं की आपण काय करतो, आपण आपल्या कलेच्या क्षेत्रातून म्हणजे मी बेस्ट आहे नेहमी हे समजण्याची चुकी करतो.
मी चांगला आहे, हो, पण मी चांगला आहे हे कधी कळते? जेव्हा आपण बाहेर निघतो. विदर्भ शाहीर कलाकार परिषद हे दोन हजार आठ पासून स्थापित झाली आणि ही का बरं झाली आहे की कलावंतांना कुठेतरी एक स्थान मिळावं, एक ठिकाण मिळावं, त्यासाठी विदर्भ शाहीर कलाकार परिषदेची निर्मिती झाली. तुम्हाला सांगतो, विदर्भ शाहीर कलाकार परिषदेची ख्याती आहे Limca book of Guinness world रेकॉर्डमध्ये आपलं नाव दर्ज आहे विदर्भ शाहीर कलाकार परिषद. ते कशासाठी आहे की एक्कावन्न शायरांची खडी गंमत जी आजपर्यंत भूतो ना भविष्य कधी झाली नाही, ती कनानला स्वर्गीय धरमदासजी भिवगडे साहेबांनी एक्कावन्न शायरांना एकाच जागी मंच उपलब्ध करून दिलेला होता. अशी या विदर्भ शाहीर कलाकार परिषदेची ख्याती आहे. आज त्यांचंच धोरण घेऊन आम्ही समोर निघालेलो आहे. तुम्ही कलावंत आहात, त्यात काहीच दुमत नाही, पण कलावंत असूनही बिखरलेले आहोत. तुम्ही आपल्या ठिकाणी स्ट्रॉंग आहे मला माहिती आहे. बाकीचे जे तबलावादक जे आता इथे बसलेले होते ते स्ट्रॉंग आहेत मला माहिती आहे, पण काम करत असताना तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रात जर काम करत असता तर शासनाला तुमच्याबद्दल माहिती नाही. फक्त आपण काय करतो की आपण आपल्या एरियापुरती मर्यादित असतो. तर माझ्या इथे उपस्थित असलेल्या सर्व तमाम कलावंतांना हात जोडून विनंती आहे की एकट्यासाठी काम करू नका. जर असा विचार तुमच्या मनात सुद्धा असेल तर प्लीज माझ्या कार्यकारिणीत गठीत होऊ नका. चालेल मला, आम्हाला दहा लोकांपेक्षा एकच असलेला चालेल. स्वतःसाठी तर सगळे जगतात, दुसऱ्यांसाठी जगून पहा. एकदा आपली कला आपण आपल्यासाठी नाही तर लोकांसाठी सादर करतो. आणि तुम्हाला सांगतो, जिथे कलावंतांचे कलावंत दोन प्रकारचे असतात, एक स्टेजच्या वरती बसला असतो आणि एक स्टेजच्या समोर बसला असतो, तोही कलावंत आहे. आज तुम्हाला प्रेक्षक नाही तर तुम्ही कलावंत कुठल्या कामाचे? तुम्हाला टाळ्या नाही, तुम्हाला कलेला वाव नाही तर तुमची कला कुठल्या कामाची? त्या कलेला वाव मिळण्यासाठी विदर्भ शाहीर कलाकार परिषद दरवर्षी एक बारा प्रोग्राम ऑर्गनाईज करतो. ते बारा प्रोग्राम का बरं ऑर्गनाईज करतात की जेणेकरून त्या कलावंतांना स्टेज उपलब्ध व्हायला पाहिजे. आज तुम्ही गावोगावी प्रोग्राम करता, त्या प्रोग्राममध्ये तुम्हाला दहा पंधरा पन्नास लोक भेटतात, पण विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या नावाने असंख्य कलावंत तुम्हाला एकाच मंचावर पाहायला भेटतात. त्याची ख्यातीच ही आहे. आज बारा प्रोग्राम तुमच्यासाठी ऑर्गनाईज करताना आम्हाला सगळ्या गोष्टी पाहाव्या.